गेलेल्या आहेत त्या. म्हणजे पाणी नदीचं पात्र असं राहिलंच नाही. एक एक किलोमीटर जे नदीचं पात्र पहिलं 100 मीटरचं होतं, ते नदीचं पात्र एक एक किलोमीटरचं झालं.
हा.
म्हणजे इतकं पाण्याचा फ्लो कुठनं सगळीकडनं पाण्याचाच फ्लो झाला.
म्हणजे ते जमीन कापून घेऊन गेले, कापून गेले, कापून गेले.
ढगफुटी. कापून गेलं, पूर्ण खरडून गेले जमिनी. 5-5, 10-10 फूट पिकासहित.
म्हणजे त्याचा पण एक वेगळ्या पद्धतीने त्या एक त्याची पण एक सर्वे केला पाहिजे, बरोबर?
हा. हो, त्याचा वेगळा सर्वे करायला पाहिजे, कारण ह्या जमिनी आता नापीक झाल्या ना.
नापीक झाल्या, हो.
कारण त्याच्यावर पुन्हा माती भरून, पुन्हा कट टाकून, पुन्हा त्याला सुपीक करावं लागतील, तर त्या जमिनी पुढे येतील. त्याला नाही मदत केली तर 2-4 वर्ष ते पडीक राहणार जमिनी पुन्हा.
हा.
असं. हॅलो, हॅलो.
राशन, धान्य, भांडी कुंडी ही जरा मीडियामधून येऊ द्या सगळं.
तेच. हो, सुरू केलं भाऊ, सुरू केलं. ते आज निघतील फोटो सगळे, तुम्हाला पाठवतो.
हा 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 हो, जरा जरा लोकांच्या अपेक्षा आपल्याकडूनच आहेत हा.
हो हो भाऊ, हो. हो हो हो, करतो करतो.
Okay.
Okay okay.
Camp वगैरे इकडून मेडिकल कॅम्प पण पाठवून देतो.
हो, आहे ते सगळं, ती केली सोय सगळी.
आहे ना?
आहे आहे आहे.
ओके.
हो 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 भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे, Okay.
Okay okay.